मालेगाव छावणी पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाची दमदार कामगिरी मालेगाव शहरातील तसेच परिसरातील चोरी गेलेल्या सोळा मोटारसायकलसह तीन अट्टल गुन्हेगारांना अटक पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील अपर पोलीस अधीक्षक श्री तेगबीर सिंग संधू मालेगाव कॅम्प सहायक पोलीस अधीक्षक श्री दर्शन दुगड यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या कारवाईत पोलिसांनी सीसीटीव्ही आणि गोपनीय माहितीच्या आधारे तीन आरोपींना पकडले कारवाईत एकूण पाच लाख तीस हजार रुपये किमतीच्या एकूण सोळा मोटारसायकल जप्त करण्यात आलेल्या आहेत सदर गुन्ह्यात अटक करण्यात आलेले आरोपी एक युसुफ अली अहमद अली दोन सय्यद शहाबाज रहीम तीन सिमान शफिक अहमद सर्व राहणार मालेगाव या तिन्ही आरोपींनी अनेक चोरीच्या गुन्ह्यांची कबुली दिली आहे या अटकेमुळे शहरात होणाऱ्या चोरीच्या घटनांना मोठा आळा बसणार आहे छावणी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी श्री दीपक जाधव यांच्या गुन्हे प्रकटीकरण पथकातील पोलीस शिपाई कैलास चोथमल पोलीस हवालदार शांतीलाल जगताप शरद भुसनर पोलीस शिपाई नितीन आहिरे सलमान खाटेक यांनी चांगली कामगिरी बजावली आहे पुन्हा रजिस्टर नंबर दोनशे त्रेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस पोलीस स्टेशन छावणी येथे दाखल झालेला त्यामध्ये एक ॲक्टिवा थ्री जी चोरी झाल्याची फिर्याद दिली होती त्या अनुषंगाने आमचे डी बी पथकाचे अधिकारी कर्मचारी व अधिकारी यांनी शोध घेतला व त्यांनी एक सी सी टी व्ही फुटेज हस्तगत केले त्या सी सी टी व्ही फुटेजमधून आरोपींची ओळख पटवून घेण्यात आली व आरोपींची ओळख पटवून घेत घेतल्यानंतर आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी अजून मालेगावमध्ये इतर ठिकाणी चोरी केल्याचे कबूल केले व त्या कबुलीनुसार या ॲक्टिवासोबतच आम्ही एक सोळा अजून वाहनांना वाहनांची रिकव्हरी केली आहे सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील सर अपर पोलीस अधीक्षक श्री तेगबीर सिंग संधू सर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी दीपक जाधव आणि सब इन्स्पेक्टर चौधरी साहेब व तसेच आमचे गुन्हे प्रकटीकरण डी बी टीमचे कर्मचारी यांनी केली आहे साहेब किती आरोपी याच्यात आहे आणि कुठल्या आरोपीने त्याचे नाव कसे घेणार आहे यामध्ये तीन आरोपींना अटक केली आहे किती वाहन मिळवणार सोळा वाहन मिळवणार घेतले नाही घेतले नाही घेतले नाही ठीक आहे परत यायची गरज